ना न्यूनगंड, इन्फेरियोरिटी कॉम्प्लेक्स, ना अहंगंड, सुपिरियरिटी कॉम्प्लेक्स आहे. त्याचं नाव आहे अवेअरनेस, जाणीव, स्वबद्दलची जाणीव. आणि हे तटस्थपणे केलेलं स्वतःचं ॲनालिसिस आणि मग स्वतःवर केलेलं काम. दुसऱ्याचं दुःख समजणे हे सर्वोच्च intelligence, बुद्धिमत्तेचं लक्षण आहे. ॲलर्जी नाही त्याची आणि सरळ मार्गाने. त्यासाठी पापं करावी लागत नाहीत, भ्रष्टाचार करावा लागत नाही, जातीपाती पाळाव्या लागत नाहीत, पुरुष असाल तर महिलांशी गैरव्यवहार करावा लागत नाही. उलटी ते सगळं निगेटिव्ह आणि दुःखाचे क्षेत्र आहे. आत बसलेल्यांनी सांभाळायचं असतं की तू मालक नाही आहेस, तुला काम करता येण्याकरता दिले ही गाडी, डोक्यात नको जाऊ देऊस. ती गाडी, तो दिवा, सत्ता, खुर्ची, टेबल, मोठं ऑफिस, डोक्यात नको जाऊ देऊस. त्याचं नाव आहे इदम न मम वृत्ती, की हे माझं नाही आहे. न त्वहम कामये राज्यम न वैभवम वा पुनर्भवम कामये दुःख तप्तानाम प्राणीनाम आर्तिनाशनम. नेहमीप्रमाणेच अर्थात एकाहून एक अत्यंत उत्तम इथे प्रश्न आणि मुद्दे माझ्यापर्यंत पाठवलेत. माझा नेहमीचा आनंद की असा विचार करणारी मुलं मुली चाणक्य मंडलमध्ये आहेत. त्या प्रश्नांमध्ये किंवा सगळे दरवेळी प्रश्न आहेत असं नाही, जे काही मला कळवलंय त्यामध्ये एक उत्तम intelligence, बुद्धिमत्ता दिसते. जिथे intelligence आहे तिथेच सेन्सिटिव्हिटी असते. प्रश्नांमध्ये ती संवेदनशीलता, सेन्सिटिव्हिटी पण दिसते. या दोन गोष्टी वेगळ्या नाही आहेत हे लक्षात ठेवा. Intelligence, बुद्धिमत्ता आणि सेन्सिटिव्हिटी, संवेदनशीलता, या दोन गोष्टी वेगळ्या नाहीत, मुळात एकच आहेत. आणि संवेदनशीलता, सेन्सिटिव्हिटी हे इंटेलिजन्सचं सर्वोच्च रूप आहे.
काही वेळा काही जणांना तसं काही जण शास्त्रीय मांडणी पण करतात, तशी काही पुस्तकं पण आहेत की intelligence म्हणजे बुद्धिमत्ता, म्हणजे शास्त्रीयदृष्ट्या बोलायचं झालं तर मुख्यतः मेंदूचं काम, न्यूरल नेटवर्क, आणि सेन्सिटिव्हिटी, संवेदनशीलताचा संबंध भावनांशी आहे, इमोशन्स. मेंदूचं शास्त्र म्हणतं की इमोशन्सचाही बेस बहुधा मेंदूतच आहे, पण काही जण या दोन वेगळ्या करतात. द्वैत, a dichotomy between intelligence and sensitivity, चुकीची आहे ही समजूत. बुद्धिमत्ता असल्याशिवाय संवेदनशीलता असणारच नाही. शक्य हे आहे की काही जणांकडे बुद्धिमत्ता आहे पण संवेदनशीलता नाही. त्यांना डोकं आहे, त्यांना विषय बरोबर कळतात, पण जो भावनांचा सुद्धा समृद्ध कोश असतो, सेन्सिटिव्हिटी, दुर्दैवाने बुद्धिमान असलेल्या काही जणांकडे ती काही वेळा कमी असते. वाटतं असं की बुद्धी म्हणजे असा धारदार सुरा आहे की जो समोरचे सगळे मुद्दे कापत जातो त्याच्या तर्कशुद्ध बुद्धीने. जे सगळे मुळात चांगलंच आहे बरं का, पण ज्या बुद्धिमत्तेकडे संवेदनशीलता नाही ती कोरडी बुद्धिमत्ता आहे मग. आणि संवेदनशीलता म्हणजे काहीतरी तो माणूस भावूक आहे, इमोशनल आहे, चुकीची समजूत आहे. बुद्धिमत्ता असल्याशिवाय संवेदनशीलता असणारच नाही. आत्ता आत्ता हे आधुनिक न्यूरोसायन्स, मेंदूचं शास्त्र, आधुनिक सायकॉलॉजी, मानसशास्त्रनी सुद्धा हे म्हणणं चालू केलंय. मला नेहमीप्रमाणे म्हणायला आनंद आहे की हे भारतीय विचारात लिटरली हजारो वर्ष. भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायातला एक श्लोक आहे, नास्ति बुद्धिरयुक्तस्य न चायुक्तस्य भावना न चा भावयत शांतिर अशांतस्य कुतः सुखम. अशी एक कॉज इफेक्ट रिलेशनशिपची मालिका सांगितली.
नास्ति बुद्धिरयुक्तस्य, जो नियमित योग नाही करणार त्याला बुद्धी कुठून असणार? ती असणार म्हणजे बुद्धी मुळात सगळ्यांनाच आहे की माणसाचं माणूसपणच बुद्धीत आहे. आधुनिक विज्ञानातलं सुद्धा नाव होमोसेपियन्स, की जो मनुष्य प्राणी ह्याला बायोलॉजीतलं नाव होमोसेपियन, त्याचा शब्दशः अर्थ आहे थिंकिंग ॲनिमल. तर बुद्धी, मेंदू हेच माणसाच्या माणूसपणाचं एक बेसिक लक्षण आहे. पण जो नियमित योग करत नाही त्याची बुद्धी मग विकसित होणे, तल्लख होणे, शार्प होणे हा याचा अर्थ मानला पाहिजे. नास्ति बुद्धिरयुक्तस्य, जो योग करत नाही कुठून त्याची बुद्धी अशी धारदार, तळपती, तेजस्वी कुठून होणार? न चायुक्तस्य भावना, ते म्हणजे बुद्धी आणि भावनातलं इथे नातं येतं की ते न करणाऱ्याला मग चांगल्या प्रकारच्याही भावना, आपल्याला घडवणाऱ्या भावना, पॉझिटिव्ह भावना, निगेटिव्ह नाही, डिस्ट्रक्टिव्ह नाही. भारतीय विचारात माणसाचे जे सहा शत्रू म्हणून उल्लेख आहे कायम, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर असा उल्लेख आहे की हे माणसाच्या विकासाचे सहा शत्रू आहेत. तर नास्ति बुद्धिरयुक्तस्य न चायुक्तस्य भावना, किंवा त्याचा भावनांचा कोश सुद्धा समृद्ध कुठून होणार? न चा भावयत शांतीर, की माणसाला जे जीवनामध्ये सुख आणि शांती हवी आहे, सगळ्यांना हवी आहे, जगभर हवी आहे. ते काय केवळ भारतातली माणसं नव्हेत आणि संकुचित अर्थाने कोणा विशिष्ट धर्मपंथाची सुद्धा नव्हे, भारतीय धर्मविचारात तर असा संकुचित अर्थ सुद्धा नाहीये. पण काय हवं असतं माणसाला जीवनात? आपल्याला त्या त्यावेळी बहुधा वाटेल की नाही आत्ता मला 10वी टक्के उत्तम मिळायला पाहिजेत, नाही 11वीला सायन्सला ॲडमिशन पाहिजे, नाही 12वीला PCB PCM पाहिजे, ते घेऊन केलं तर नीट आणि CET, सगळं बरोबर आहे. तरी हे सगळं कशासाठीचा जर शोध घेतला, जेवढे खोल जाऊ, जेवढे मुळात जाऊ तेवढं दिसेल की सगळ्यात हवंय बेसिक सुख आणि शांती. गीतेतला हा दुसरा श्लोक आठवण करून देतोय. बुद्धी, भावना, त्यांचा योगाशी असलेला संबंध. नास्ति बुद्धिरयुक्तस्य न चायुक्तस्य भावना न चा भावयत शांतीर, की ज्याच्यापाशी समृद्ध भावनांचा कोश नाहीये.
त्याला अशांतस्य सुखम कुतम, की त्याला जीवनातली शांती लाभणार नाही. मग सतत खळबळ भावनांची, ती चंचलता असेल, ते राग लोभ द्वेष असतील तरातरांचे, की जे आपल्यावर ताबा मिळवून नाकामध्ये दोरी घातल्यासारखे आपल्याकडून काही वेळा कळत काही वेळा न कळत आणि आपली इच्छा असो नसो काहीतरी वागवून घेतात आपल्याकडनं. आणि अशांतस्य कुतः सुखम, की ज्याच्यापाशी ती शांती नाही त्याला कुठून सुख लाभणार आहे? आणि मुद्दा निघतोय कशावरनं? बुद्धी, intelligence आणि भावना, संवेदनशीलता. फार छान मराठी, हिंदी, संस्कृत, भारतीय शब्द आहे. गोष्टी कळायची क्षमता, हे एक आहेत, इंटरलिंक्ड आहेत, हे वेगळ्या नाही आहेत. आता तर मानसशास्त्रांनी सुद्धा, मानसशास्त्र, सायकॉलॉजी किंवा जे माणसाच्या मेंदू नावाचा जो काही अजब प्रकार आहे त्याचा अभ्यास करत पण मांडणं चालू केलंय. नीट ऐका, what is highest intelligence? Highest intelligence की अशी एक ही बुद्धिमत्तेची सर्वोच्च पातळी आहे. कशाला म्हणायचं? याला परीक्षेमध्ये 100 पैकी 100 मार्क मिळाले, दिलेल्या सर्व परीक्षांमध्ये कायम टॉपरच आला, जे कोणते कामाचे त्याचे विषय त्याच्यातले त्याला हे असं भरभर कळतं, दुसऱ्यांनी सांगायचे आधी ते तो दुसऱ्याला सांगू शकतो. सर्वोच्च बुद्धिमत्ता, what is highest intelligence? आधुनिक सायकॉलॉजीनी पण सांगणं चालू केलंय की दुसऱ्याचं दुःख समजणं is highest intelligence. ही सर्वोच्च बुद्धिमत्ता ही मुळात संवेदनशीलता आहे की मला दुसऱ्याचं दुःख कळतंय, जाणवतंय. आणि अर्थातच भारतीय विचार हजारो वर्ष ते आपल्याला सांगतोच आहे की नुसतं दुसऱ्याचं दुःख कळतंय नव्हे, नुसतं दुसऱ्याचं दुःख जाणवतंय नव्हे, मला ते माझंही दुःख वाटतं की त्या ज्या दुःखाच्या जाणीवेनी जीव कळवळतो आणि हे जे दुसऱ्याचं आहे ते दुसऱ्याचं आहे, ते मला माझं वाटतं. हे केव्हा होईल? जेव्हा मुळे दुसरा हा दुसरा उरतच नाही.
एकरूपता आहे म्हणजे अद्वैताचा अनुभव येतो. मला जोपर्यंत कोणीतरी परका वाटतो, मग मला मराठी म्हणे परदुःख शीतळ. मराठी म्हणे की दुसऱ्याचं दुःख नेहमीच नेहमी माणसाला हे सहज आहे की माणसाला प्रत्येकाला जे स्वतःच्या वाट्याला दुःख येतं तेच सर्वात तीव्र वाटतं, तेच सर्वात मोठं वाटतं. वाटत राहतं की दुःख फक्त माझ्याच काय ते वाट्याला येत आहे आणि बघा सगळे बाकीचे कसे मजेत आहेत. गैरसमज असतो. आपण जे दुःख सोसत असतो ते कमी अधिक फरकाने बहुसंख्य जण ते सोसत असतात. नीट विचार केला तर दिसेल की कित्येकांच्या तर वाट्याला ह्याच्याहून कितीतरी तीव्र दुःख येतं, पण परदुःख शीतल. म्हणींमध्ये जे समाजाचं असं एक सामूहिक शहाणपण व्यक्त होतं, कलेक्टिव्ह विजडम, आणि त्या त्या भाषेतल्या शब्दरचना ज्या तयार होतात त्या अशा सामूहिक बुद्धीतून शहाणपणाचे ते मेसेजेस असतात, विजडम. तसा आहे हा परदुःख शीतल, की दुसऱ्याचं दुःख आपल्याला नेहमी शीतलच वाटतं. संदर्भ थोडा वेगळा आहे तरी याच अर्थाचं एक्सटेन्शन आहे वाढलेलं, की मराठीतली आणखी दुसरी छान एक शब्दरचना काय आहे, दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ दिसतं पण स्वतःच्या डोळ्यातलं मुसळ दिसत नाही. हा संदर्भ दोषांबद्दल आहे. दोष की दुसऱ्याचे एवढे एवढेसे दोषही दिसतात, कळतात, बोचतात ताबडतोब. दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ असं असतं ना, एवढंसं काहीतरी ते आपल्या डोळ्यात जातं, आपल्यालाही त्रास होत राहतो, पण ते दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ मात्र दिसतं, स्वतःच्या डोळ्यात मुसळ, अख्खं मुसळ. तुमच्या पिढीला कितपत कल्पना मला ते कुटण्यासाठीचा जुन्या काळातला असा मोठा दगड आणि असं मोठं लाकडी उभं राहूनच ते कुटायचं असायचं, मुसळ. स्वतःच्या डोळ्यातलं मुसळ नाही दिसत. म्हणजे दुसऱ्याचे दोष मात्र असे सटसट काढता येतात, पण एक आत्मचिंतन, इंट्रोस्पेक्शन करून स्वतःकडे बघण्याची क्षमता आणि ते परखडपणे स्वतःचं चिंतन करताना ना न्यूनगंड, इन्फेरियोरिटी कॉम्प्लेक्स, ना अहंगंड, सुपिरियरिटी कॉम्प्लेक्स आहे, त्याचं नाव आहे अवेअरनेस, जाणीव, स्वबद्दलची जाणीव. आणि हे तटस्थपणे केलेलं स्वतःचं ॲनालिसिस आणि मग स्वतःवर केलेलं काम, की ओके मला हे दिसतंय की माझ्यातलं हे हे उणं जे आहे काढून टाकणे आणि चांगलं जे आहे ते पेरणे. शेतामधला शेतकरी शेतामध्ये पीक उत्तम यायला जसे शेतातले अनावश्यक तण नीट एक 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 वेचून दूर करतो तेव्हा ते पीक बहरून येतं, तसं व्यक्तिमत्वात सुद्धा स्वतःकडे बघण्याची एक तटस्थ अलिप्त दृष्टी स्वतःचं परखडपणे चिंतन करण्याची क्षमता, आणि मी दोन टोकं सांगितली जी सांभाळावी लागतात की ती दोन्ही नकोत, की स्वतःचं चिंतन प्रामाणिकपणे करण्याच्या नादात दरवेळेला कायम स्वतःला सगळा काय तो दोषच, सगळं काय ते उणच, सगळं माझ्यात काहीतरी म्हणजे कसं सगळं कमी आहे च्या नादात तयार होऊन बसणारा न्यूनगंड, इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स नको, तो डिस्ट्रक्टिव्ह, विघातक आहे. आणि पुन्हा ह्या स्वतःचं तटस्थ चिंतन इत्यादी करण्याच्या नादात काय तर कळत जाणे स्वची ओळख की माझ्यात हा गुण आहे, हा गुण आहे, हा गुण आहे, मला हे येतं येतं करत करत सांभाळलं नाही तर बघता बघता फुगणारा अहंकार की ज्याचं रूपांतर मग सुपिरियरिटी कॉम्प्लेक्स, अहंगंड. नकोय दोन्ही, हे विघातक आहे. डिस्ट्रक्टिव्ह इमोशन्स हे दोन्ही विघातक आहे. पाहिजे कायचं नाव आहे सेल्फ अवेअरनेस, की हे मी स्वतःकडे तटस्थपणे पाहून हे विश्लेषण करतो, मांडतो आहे, ही पण क्षमता. आणि ही म्हणताना आता जाणकार सांगतात की सर्वोच्च बुद्धिमत्ता काय आहे? दुसऱ्याचं दुःख कळणे. ही सर्वोच्च बुद्धिमत्ता का आहे? दुसरा जोपर्यंत दुसरा आहे तोवर मला नाही कळणार दुःख. तो दुसरा आणि मी ह्याच्यात जेव्हा अंतरच उरणार नाही तेव्हा मी त्याच्या दुःखाने कळवळतो, कारण मलाच दुःख होतं. हा जो कोणी मी आहे ते होणारं दुःख मलाच आहे. दुसऱ्याचं दुःख समजणे हे सर्वोच्च intelligence, बुद्धिमत्तेचं लक्षण आहे. मला जे काही थोडंसं माझ्या परीने जगलो, काम केलं, त्याच्यामध्ये एका टप्प्याला नंतर प्रभू श्रीरामाच्या तोंडातला एक श्लोक असा ठळकपणे मला डोळ्यासमोर आला. महान अफाट कर्तृत्ववान प्रभू श्रीराम. आणि केव्हा तरी भारताच्या इतिहासात निश्चितपणे अशी कोणी ऐतिहासिक व्यक्ती आणि तिचं कार्य होऊन गेले. जे कोणी आपल्याला सांगतायत की रामायण महाभारत हे नुसतंच एपिक काव्य आहे, मायथॉलॉजी, काल्पनिक आहे, चुकीचं बोलतायत निश्चित. आत्ताचा तो विषय नाही, मी त्यात जात नाही, पण चुकीचं बोलतायत. पण मुद्दा काय आहे, जो काही असा कर्तृत्वाचा, चारित्र्याचा एक आदर्श मूर्तिमंत पुतळा म्हणून भारतीय संस्कृतींनी जगासमोर मांडलाय, केवळ भारतासमोर नाही, तो म्हणून ईश्वर देवपदाला पोचलेला, कारण ईश्वर नाही तर आपण प्रत्येकातच आहे, पण तो ओळखावा लागतो. तर त्या श्रीरामाच्या तोंडात एक अफलातून श्लोक आहे. मला जेव्हा केव्हा तो जाणवला, मला वाटलं आई शपथ, काय केवढा अर्थ आहे. आणि अर्थातच की आपण किती भाग्यवान होतो.
श्रीरामाचा श्लोक आहे, संदर्भ काहीसा असा आहे की ज्याचा आता व्हायचा होता युवराज्याभिषेक, की आता दशरथानंतर हाच होणार आहे अयोध्येचा राजा, भारतवर्षाचा चक्रवर्ती सम्राट, सगळे अयोध्या नगरी सजली आहे, लोकांनाही आनंद आहे की राम किती उत्तम आहे, आम्हाला असा राजा. आणि कैकेयी दोन आशीर्वाद मागते, दशरथाने दिलेले प्रॉमिसेस. एकानी रामाला 14 वर्ष वनवासात आणि दुसऱ्यानी तिचा मुलगा भरताला राज्यपदावर बसवा. आणि राम शांत चित्ताने ते स्वीकारतो आणि वडिलांनी दिलेला शब्द पाळायला राज्य कारभार लोभी. किती ग्रेट गोष्ट आहे, जाता जाता लक्षात ठेवा. इतक्या सहजपणे सत्तेचा त्याग करता येणे किती अवघड गोष्ट आहे. पण त्या संदर्भात राम सांगतोय मला काय हवंय, मला कशाची इच्छा आहे असं राम सांगतोय. तर तो रामाचा मी कुठलाही प्रयत्न न करता माझा आपोआप पाठ झालेला श्लोक आहे. मी काय प्रयत्न पण केलेला नाही आहे, पण तो असा वाचला, कळला, अर्थ जाणवला, भिडला इथे आणि बसलाच मेंदूवर, हृदयात पक्का बसलाच. तर तो श्लोक आहे न त्वहम कामये राज्यम. आता ते न त्वहम म्हणजे न तू अहम, कामये म्हणजे इच्छा मला, राज्यम राज्याची, मला काय राज्य राज्यकारभाराची इच्छा नाही. न त्वहम कामये राज्यम न वैभवम वा पुनर्भवम. त्यातलं वैभव शब्द कळायला सोपा आहे की मला ना असं काही वैभव, पैसा, संपत्ती खूप काही हवी आहे. पुनर्भवम म्हणजे पुन्हा पुन्हा मिळणारे जन्म, की भोग घ्यायचे आहेत, आणखी आणखी हवंय, आणि एका जन्मातल्या भोगाने माझं भागलं नाही, आणखी हवेत, आणखी हवेत, म्हणून मिळत राहिले पाहिजेत. तर राम सांगतोय मला हे नकोय. न त्वहम कामये राज्यम न वैभवम वा पुनर्भवम. काय नको हे आधी सांगून राम काय सांगतोय, कामये दुःख तप्तानाम प्राणीनाम आर्तिनाशनम. राम त्याला काय हवंय सांगतोय, कामये दुःख तप्तानाम, की जीवनातल्या दुःखाने जे पोळलेले आहेत असे प्राणी म्हणजे सर्व मनुष्य प्राणी, अन्य प्राणी कोणी, प्राणी नाम आरती म्हणजे त्यांचं तीव्र दुःख, आरती. ज्ञानेश्वराच्या सुद्धा एका अभंगात जी ओळ आहे, विश्वाचे आर्त माझ्या मनी प्रकटले, अशा एक अप्रतिम ज्ञानेश्वराचा अभंग आहे, लताबाईंनी तो गायलाय.
विश्वाचे माझ्या मनी
ते आर्त म्हणजे दुःख,
विश्वाचे आर्त माझ्या मनी
प्राणी नाम आरती नाशनम, की त्यांचं दुःख दूर व्हावं माझे, एवढीच माझी इच्छा आहे.
मी अतिशय नम्रपणे, कारण सांगतोय ते प्रचंड आहे मोठा, मी तुम्हाला अतिशय नम्रपणे सांगतो की मला हे दोन श्लोक जून 1986तल्या रात्री की जेव्हा IASचा निकाल लागला होता, मी IAS झालेलो होतो आणि दिवसभरचे सत्कार टाळ्या गुच्छ सगळं सोडून घरी शांत पोचलो होतो. आपल्याला आता कसा अधिकारी व्हायचं याचं चिंतन करत होतो. आणि त्या रात्री त्या चिंतनातून पहिल्यांदा अशा काही ओळी सहज आल्या, ती कविता आहे. तिची सुद्धा मूळची सुरुवात नको कार मोठी, नको लाल बत्ती, नको मस्तदारी झुलायास हत्ती, हवी फक्त उन्मुक्त निर्माण शक्ती, नवी ध्येय आसक्त प्रल्हाद भक्ती. तर रामाच्या ह्या दोन ओळी मला याच्या नंतर मला कळल्या, आधी आतूनच आलं आणि मला दिसलं आपोआप किती जुळतंय. प्रत्येकातला असलेलाच तो प्रभू श्रीरामाचा अंश म्हणून म्हणतोय की हे विधान नम्रपणे मी करतोय की त्याच्यात कुठला आगाऊपणा नाहीये. पण खरंच राम जसं म्हणतोय की मला काय न त्वहम कामये राज्यम, मला काहीतरी सत्ता अधिकाराचं पद, IAS झालो, कलेक्टर आहे, कोणी माहिती आहे का तुला, मला नाहीच आहे त्याचा मोह. न वैभवम वा पुनर्भवम, की भरपूर मला भोग मिळावेत, भोग मिळण्यासाठी पुन्हा पुन्हा जन्म आणि भरपूर वैभव, माझा बंगला झाला, माझ्या दारात कार आली, घरामध्ये प्रचंड फर्निचर आहे, कलेक्टर असल्यामुळे जिल्ह्यात मीच जमीन विकत घेऊन ठेवली आहे, 2 नंबरचा नकोच आहे, काय हवं आहे मला. मग त्या रात्री म्हटलेल्या ओळी आहेत, जरी एक अश्रू पुसायास आला, हेच आहे, हाच आहे तो रामाचा अंश. कामये दुःख तप्तानाम प्राणीनाम आर्तिनाशनम. मला नकोच आहे माझं हे जे पद आहे मला, की तू काय लायकीचं जीवन जगलास, चांगलं जगलास मानायचं का, की खूप कीर्ती मिळाली, खूप प्रसिद्धी मिळाली, खूप नाव व्हावं, ते सगळं ॲलर्जी नाही त्याची, आणि सरळ मार्गाने. त्यासाठी पापं करावी लागत नाहीत, भ्रष्टाचार करावा लागत नाही, जातीपाती पाळाव्या लागत नाहीत, पुरुष असाल तर महिलांशी गैरव्यवहार करावा लागत नाही, उलटी ते सगळं निगेटिव्ह आणि दुःखाचे क्षेत्र आहे. पण ते जे काही जगलास, उदाहरणार्थ समजा पुढे UPSC MPSCची तयारी कर अथवा जीवनाच्या कोणत्याही क्षेत्रात जा, एका तरी दुःखिताचे अश्रू पुसलेस का, हे ते पडलेलं स्वप्न आपोआप मुळातून अस्सल. आणि नंतरच्या अभ्यासात जो कायम चालू राहतो, केव्हा तरी हा श्लोक मला न त्वहम कामये राज्यम न वैभवम वा पुनर्भवम कामये दुःख तप्तानाम प्राणीनाम आर्तिनाशनम असंच जाणवलं. जरी एक अश्रू पुसायास आला. आणि सुरुवात नकोनीच आहे, कधी जमलं तर ती मूळची 4 ओळीच्या 6 कडवी आहेत मूळची.
मी राजीनामा देऊन चाणक्याचं काम सुरू करताना थोडी एडिट करून आता बनवली तीनच कडवी, थोडी एडिट केली, पण मूळची दरवेळी मी आधी हे नको नको असं सांगत काय हवं पाशी येतोय. आणि त्यातही जिथे तुम्हाला दिसेल की आपली प्रार्थनाही सुरू होताना आता आपण शब्द बदलले, पण मूळचे होते नको कार मोठी, नको लाल बत्ती. IAS अधिकारी झाला, मिळणार आहे मोठी कार. आमच्या वेळी त्याला असायचा दिवा, आता तुम्हाला नाही आहे ठेंगा, आम्हाला मिळाला, मिळून झाला, तुम्हाला नाही. आता नियमाने बदलला. आता आम्हाला होता आमच्या गाडीला लाल किंवा अँबर कलरचा दिवाण, गाडी अशी रस्त्यावरून निघाली तसा आत गाडीत जर कलेक्टर बसलेला असेल तर ती फिरत असते, तो सगळ्यांना असतो की बाजूला व्हा, बाजूला व्हा. आत बसलेल्यांनी सांभाळायचं असतं की तू मालक नाही आहेस, तुला काम करता येण्याकरता दिले ही गाडी, डोक्यात नको जाऊ देऊस. ती गाडी, तो दिवा, सत्ता, खुर्ची, टेबल, मोठं ऑफिस, डोक्यात नको जाऊ देऊस. त्याचं नाव आहे इदम न मम वृत्ती, की हे माझं नाही आहे. इदम न मम ही वृत्ती, की हे माझं नाही आहे, हे मला लोकसेवा चांगली करता यावी म्हणून दिलंय. की तू काळजी नको करू, तुला सगळ्या सोयी सुविधा फॅसिलिटीज पुरवल्या आहेत तुला, तू काळजी नको करू, पण ते तुझं नको माणूस, तू मालक नाहीस, मालक लोक आहेत, लोक मालक आहेत आणि तू त्यांचा सेवक आहेस. तुला किती मोठ्या गाड्या मिळू देत, लाल दिव्याची मिळू दे, बंगला मिळू दे, तू सेवक आहेस हे विसरू नकोस तू. आणि ती सेवा नीट करता यावी यासाठी तुला दिलेल्या या सोयी आहेत. दुर्दैव असतं की अनेक जण विसरतात, पण याकरता मी स्वतःलाही भाग्यवान समजतो की जीवनाला, करिअरला सुद्धा पडलेलं स्वप्नच मुळी केवळ आपण अमुक काहीतरी शिकू, मग या डिग्र्या मिळवू, मग काहीतरी डॉक्टर होऊ, मग खूप पैसे मिळवू टाईपचं नाहीच आहे. भारत मातेचा कार्यकर्ता. आणि असं करतानाही IAS झाल्यानंतर सहज आठवलं ते काय, तर मन सांगतायत की हे नको आहे सगळं, नको मस्त दारी झुलायास हत्ती, तर दारी झुलणारा हत्ती हे सुद्धा चांगल्या मराठीमधलं वैभवाचं ते मानलं जातं प्रतीक, की दारी झुलणारा हत्ती आहे म्हणजे हे वर्णन आहे की म्हणजे वैभव आहे. आणि असं नको म्हणत मग काय हवं, मग आहे हवी फक्त उन्मुक्त निर्माण शक्ती म्हणजे क्रिएटिव्हिटी, आणि नवी ध्येय आसक्त, हाती घेतलेल्या कामावरची निष्ठा, त्याला म्हणायचं ध्येयासक्ती. आणि त्या ध्येयासक्तीचं स्टँडर्ड काय, बेंचमार्क काय, प्रल्हाद भक्ती. हे खास भारतीय विचारातलं इथॉस, भारतीय विचार परंपरेतलं प्रल्हाद हे कशाचं प्रतीक आहे? हाती घेतलेल्या कामावरची जबरदस्त निष्ठा. किती किती निष्ठा, तू मला उकळणाऱ्या तेलात टाक, खांबाला बांधून फटके मार, कड्यावरनं फेकून दे, माझी ही ती जी निष्ठा आहे ती भंगणार नाही आहे, तो प्रल्हाद आहे.
म्हणून प्रल्हाद भक्ती आहे. आणि असं करत करत तो मुक्काम कुठे पोचतो? तर आता काय हवंय सांगायला सुरुवात करताना जरी एक अश्रू पुसायास आला, मला दुःखितांचा एक जरी अश्रू पुसता आला तरी जन्म काहीच कामास आला. अशा आपण जेव्हा Chanakya Mandal परिवारमध्ये काम करतो आहोत तेव्हा आपोआप कोणत्या विचाराचा आपला गाभा आहे हे मी तुमच्याशी सहज हे बोललो की माझ्यापर्यंत येणाऱ्या प्रश्नांमध्ये सुद्धा एक intelligence आणि sensitivity, बुद्धिमत्ता आणि संवेदनशीलता की जी सर्वोच्च पातळी संवेदनशीलतेची, दुसऱ्याचं दुःख कळणे.